अंगणवाडी सेविकांच्या गेल्या 16 दिवसांपासून बेमुदत संप सुरू आहे. सांगली जिल्ह्यातही सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी संप पुकारला आहे. अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू असून राज्य सरकारने कोणतीही दखल घेतली नाही. याच्या निषेधार्थ आज सांगलीच्या जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी लाटणे मोर्चा काढला होता. यावेळी जिल्हा परिषदेबाहेर थाळीनाद आंदोलन करून शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. अंगणवाडी मदतनीस यांना 22,000 मानधन द्यावे, सेविकांना 20,000 मानधन द्यावे यासह विविध मागण्यांसाठी गेल्या 16 दिवसांपासून अंगणवाडी कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांच्या मागण्याबाबत कोणताही निर्णय घेतला नाही. वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करूनही राज्य शासन दखल घेत नाही. सदरचे सरकार आंधळे, मुके आणि बहिरे असून त्यांना कोणाचेही ऐकू येत नाही. त्यामुळे या सरकारला जागे करण्यासाठी आज लाटणे मोर्चा काढल्याचं अंगणवाडी सेविकांनी सांगितलं. त्याचबरोबर जोपर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत जिल्ह्यातील एकही अंगणवाडी न उघडण्याचा निर्णय अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सहभागी झाल्या होत्या.
मी आनंदी भोसले, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेची राज्य उपाध्यक्ष आहे. आज आमच्या आंदोलनाचा संपाचा 16वा दिवस आहे, तरीही शासनानं काही आमची दखल घेतलेली नाही. नागपूर अधिवेशनमध्ये सुद्धा आमच्या मानधनवाढीचा कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळं आम्ही हा संप आज 16 दिवस झालं चालू ठेवलेला आहे. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीत आमची अंगणवाडी उघडणार नाही, अंगणवाडीची चावी कोणालाही देणार नाही आणि आम्ही हा संप या ठिकाणी असाच चालू ठेवणार आहे. शासनानं आमची दखल जर नाही घेतली तर या ठिकाणी आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय कृती समितीनं घेतलेला आहे. त्यानुसार आम्ही आंदोलन करणार आहे. आम्ही मागच्या शुक्रवारी या ठिकाणी भजन आंदोलन केलेलं आहे, आमचा थाळीनाद झालेला आहे. आज या ठिकाणी आम्ही लाटणे मोर्चा ठेवलेला आहे, कारण हे जे सरकार आहे हे आंधळं, बहिरं आणि मुकं सरकार आहे. ह्या सरकारला जागं करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी, कारण ताट आणि चमच्याचा आवाज शासनाच्या कानापर्यंत पोहोचलेला नाही आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी त्यांना जागं करण्यासाठी लाटणं या ठिकाणी घेऊन आलेलं आहे आणि लाटणे मोर्चा आयोजित केलेला आहे. या लाटणे मोर्चासाठी आमच्या संबंधित ज्या अंगणवाडी सेविका मदत आहेत त्या लहान लहान मुलांना घेऊन या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आमचा 16 दिवस झाला संप चालू आहे. या ठिकाणी कुणीही आम्हाला चर्चेला बोलवलं नाही आणि आमच्या कुठल्याही मानधनवाढीवरती तोडगा निघाला नाही. शासनाने आम्हाला कमीत कमी सेविकांना 26,000 रुपये आणि मदतनीसांना 22,000 रुपये मानधनवाढ दिली पाहिजे. त्याचबरोबर आम्हाला ग्रॅज्युटी दिली पाहिजे, पेन्शन दिली पाहिजे आणि आम्हाला शासकीय कर्मचारी केले पाहिजे, कारण आम्हाला वेतन मिळालं पाहिजे. शासनाने लवकरात लवकर आमची वेतनवाढ करावी, मानधनवाढ करावी.
या आणि या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करतोय. याच्या पुढे आम्ही रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आम्ही कॅन्डल मार्च सुद्धा काढणार आहे. आम्ही तिरडी मोर्चा काढू. नुसते आम्ही तिरडी अशी पुढे घेऊन बसणार नाही, तर आम्ही ती चौघाच्या खांद्यावर घेऊन आम्ही या ठिकाणी सांगलीमधून या सरकारची रॅली काढू, असंही मी या ठिकाणी सांगते आणि थांबते.